जेवढा लाभ तेवढा संघर्ष, भाग्य व परिश्रमाने उत्कर्ष. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नसतो, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप मोठा फरक असतो. सिंहरास ही राजा लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. त्यामुळे तुम्ही दिसायला अत्यंत स्मार्ट असतात, कार्याला परिपक्व असतात. कोणतंही कार्य उत्तम पद्धतीने करणं हा तुमचा स्थायी भाव असतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे नेहमीच आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी रविदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात अष्टम स्थानात तर दुसऱ्या पंधरवाड्यात भाग्यस्थानात असतील. महत्त्वाची बाब म्हणजे ते भाग्यस्थानात जाऊन उच्चीचे होणार आहेत. परिणामी महिन्यातील पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी परिश्रमाचा तर दुसरा पंधरवाडा भाग्याचा राहील. विशेष बाब म्हणजे पंचमेश असलेले गुरुदेव देखील भाग्यस्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे राशी स्वामी आणि पंचमेश यांची भाग्यस्थानात युती घडून येईल. त्यामुळे तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे, त्यातून तुमचं कर्तृत्व वाढणार आहे. साहजिकच या सर्वांचा अत्यंत शुभ परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होईल. थोडक्यात हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा राहील. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहेत, त्यामुळे धनलाभाच्या संधी निर्माण होणं हा भाग इथे येतो. सोबतच तुमच्या धनस्थानामध्ये केतुग्रह विराजमान आहे, जो अनेक वेळा कुटुंबात नैराश्याचं वातावरण निर्माण करतो.
म्हणजे सर्व काही खूप चांगलं असताना देखील उत्साह कमी होणं, एखाद्या गोष्टीत नैराश्य येणं असे प्रभाव प्राप्त होतात. परिणामी आपल्या घरातच आपल्याला परकेपणाची जाणीव होते आणि म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना प्रचंड परिश्रमाचा राहील. परिश्रम करीत असताना, एखादं कार्य करीत असताना त्यात अडथळे देखील येणार आहेत. परंतु तुमची रास ही राजा लोकांची रास असल्यामुळे अडथळ्यांना तुम्ही कधीही घाबरत नाहीत. त्यांचा सामना करून प्रगती करत राहावी हा तुमच्या स्वभावातील नैसर्गिक भाग आहे. म्हणून अडथळे अडचणी असून देखील तुम्ही परिश्रमाने यश गाठणार आहात ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या महिन्यात सुखशांतीचे शुभयोग निर्माण होणार आहेत. मात्र वास्तूचे, वाहनाचे शुभयोग या महिन्यात तुमच्यासाठी नाही. किंबहुना वास्तू किंवा वाहनावर विविध कारणांनी तुमचा खर्च होऊ शकतो, जो तुम्हाला करावाच लागेल. त्यामुळे अर्थातच फार समाधान प्राप्त होईल असं आपण म्हणू शकत नाही. तसंच या काळात आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक आहे ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण तुमचे पंचमेश गुरुदेव पंचमाच्या पंचमात विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे दुसऱ्या पंधरवाड्यात राशीस्वामी देखील तिथे पोहोचणार आहे, म्हणून शिक्षणाच्या दृष्टीने हा काळ लाभदायक म्हणता येईल. या काळाचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या काळात तुम्ही जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढा त्याचा लाभ तुम्हाला दीर्घकालीन प्राप्त होईल. या काळात केलेला अभ्यास नंतर यश देईल, म्हणून अधिकाधिक अभ्यास करणं लाभदायक राहील. इष्टदेवांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळण्याचे योग निर्माण होत आहे, ही देखील एक शुभ बाब आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. कर्जाची खरंच आवश्यकता असेल तर विचार करावा, अन्यथा त्या मार्गाने न जाणं अधिक योग्य ठरतं. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात हितशत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, दुसऱ्या पंधरवाड्यात मात्र स्वतःहून माघार घेतील. दुसऱ्या पंधरवाड्यात जर तुमची स्पर्धा परीक्षा असेल तर त्यात यशाच्या भरभरून संधी निर्माण होतील, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा काळ उत्तमच म्हणता येईल. मग तुम्ही नोकरी करणारे असा, व्यावसायिक असा, धनलाभाच्या संधी या काळात प्राप्त होतील. परिश्रम तुम्ही करणार आहात. परिश्रम करताना अडथळे देखील येणारच आहेत, तरीसुद्धा यशाची तुम्ही दिशा गाठणार आहात हे या महिन्याचं वैशिष्ट्य सांगता येईल. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास पंचमेश भाग्यात असणं आणि लाभेश भाग्यात असणं हे दोन मोठे शुभ संकेत निर्माण झाले आहे. याशिवाय सप्तम स्थानात शनिदेव विराजमान आहेत, त्यांच्याद्वारे तिथे पंचमहापुरुष योग निर्माण होत आहे, म्हणून देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला असून त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहेत. सोबतच बऱ्यापैकी संघर्ष असा दोन्ही गोष्टी एकाच वेळी दिसत आहेत, ही बाब लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी एक मोठा विरोधाभास या महिन्यात दिसून येत आहे. म्हणजे कर्माच्या दृष्टीने परस्पर विरोधाभासाची स्थिती या काळात तुमच्यासाठी निर्माण झाली आहे. तुम्ही प्रचंड परिश्रम कराल, योग्य कर्म कराल, त्यात तेवढेच मोठे अडथळे येतील आणि तेवढाच मोठा लाभ देखील होईल. अशी एक विशेष विरोधाभासाची स्थिती तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झालेली आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. त्यांची ही स्थिती अत्यंत शुभ मानली जाते. राशीस्वामी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात उच्चीचा होणार आहे, त्यामुळे लाभाच्या भरपूर संधी प्राप्त होतील. लाभेश बुधदेवांचे वैशिष्ट्य म्हणजे ते पहिल्या आठवड्यात तुमच्या भाग्यस्थानात तर दुसऱ्या आठवड्यात कर्मस्थानात प्रवेश करून तुम्हाला कर्मप्रधान बनवणार आहे. त्यांची ही स्थिती देखील तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना मोठ्या खर्चाचा राहील. काही सकारात्मक तर काही नकारात्मक खर्च तुम्ही या काळात करणार आहात. अनेक वेळा अचानक निर्माण होणारा हॉस्पिटलचा खर्च किंवा कुटुंबासाठी करावा लागणारा खर्च देखील तुम्ही करणार आहात. मात्र आपण पैसे कुटुंबासाठी कमवत असतो, म्हणून कुटुंबासाठी खर्च करणं ही तुमची जबाबदारी असते. ती जबाबदारी तुम्ही निश्चितपणे पूर्ण करीत असता. सोबतच प्रवासासह शिक्षणावर देखील तुमचा मोठा खर्च होऊ शकतो, ज्याला आपण सकारात्मक म्हणू शकतो. एक मात्र नक्की की या महिन्यात तुमचा थोडा अतिरिक्त खर्च होईल, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्यावी.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी दोन, अकरा आणि वीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर नऊ, अठरा आणि सत्तावीस हे दिवस अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता सिंह जातकांसाठी ब्लड स्टोन ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. हे ब्रेसलेट आरोग्यवर्धक ठरू शकतं. हा स्टोन विविध आश्चर्यकारक गुणधर्मामुळे प्राचीन काळापासून चर्चेत आहे. असा मानलं जातं की हा स्टोन परिधान केलेल्या व्यक्तीचं कोणीही नुकसान करू शकत नाही, कारण ते परिधान केल्याने शौर्य, धैर्य, निर्भयपणा येतो, शिवाय आरोग्य देखील लाभतं. हे ब्रेसलेट हाताच्या मनगाव मनगटावर चढताच त्याचा लाभ मिळू शकतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्त शुद्ध होतं, रक्ताभिसरण चांगलं होतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो, ॲनेमिया, लुकेमिया, ट्यूमरचं संक्रमण होऊ देत नाही, पोटाचे आजार बरे होतात, पाठीचं दुखणं कमी होतं, रवीचा प्रभाव वाढू शकतो. एकंदरीत निरोगी आयुष्य जगण्यासाठी ब्लडस्टोन ब्रेसलेट एक आरोग्यवर्धक दागिना आहे असं मानलं जातं. अर्थात परिधान केल्यावर त्याची अनुभूती तुम्हाला प्राप्त होऊ शकते. हे ब्रेसलेट परिधान करण्यासाठी रविवारी रवीच्या होऱ्यामध्ये जपाकुसुमम संकाशम काश्यपेयम महाद्युतिम तमोरी सर्व पापज्ञ प्रणतोस्मी दिवाकरम हा मंत्र अकरा वेळा म्हणून ब्रेसलेट परिधान करावे, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल दोन हजार चोवीस कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.